आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस दिवसीय कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ह्या श्रावण महिन्यात त्या पाहूया आणि त्याचबरोबर इतर कोणत्या सेवा आहेत त्या देखील पाहू. तर सर्वप्रथम आपण एकवीस दिवसीय सेवा पाहू. तर ह्या एकवीस दिवसात तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही गणेश सहस्रनामचं स्तोत्र वाचू शकता किंवा गणेश सहस्रनामावली असते ती वाचू शकता किंवा ऐकू शकता. तसंच विष्णू सहस्रनाम, श्री गणेश वरद स्तोत्र किंवा एकवीस दिवस तुम्ही कुंजिका स्तोत्र यापैकी काही एक वाचू शकता किंवा ऐकू शकता. तसेच आता एकवीस दिवस तुम्ही स्वामीचरित्राचे म्हणजे प्रत्येक दिवशी एक असे एकवीस पारायण करू शकता संकल्पयुक्त. तसेच आपण एकवीस दिवस शिवसहस्रनाम स्तोत्रम आहे ते देखील वाचू किंवा ऐकू शकता. आणि एकवीस दिवस तुम्ही ज्यांना शिवलीलामृताचे पारायण शक्य नाही त्या नित्यसेवेच्या बेचाळीस ओव्या म्हणून येतात शिवलीलामृतच्या, त्या तुम्ही ऐकू शकता किंवा वाचू शकता. इतर सेवा पाहूया. तर याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र जो ग्रंथ असतो मोठा त्याचं किंवा नवनाथांचं संपूर्ण ग्रंथ असतो त्याचं पाठ करू शकता किंवा सप्तशतीचा संपूर्ण पाठ करू शकता. आता समजा तुम्हाला ह्या तिन्ही सेवा करायला खूप वेळ जातो, म्हणजे तिघांपैकी कोणती एक सेवा करू शकता, जमली तीन जमत असेल तर तिन्ही केल्या तरी चालतील ह्या एकवीस दिवसात. तर तुम्हाला पूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाला एक ऑप्शन दिलेला आहे. जर संपूर्ण गुरुचरित्र तुम्हाला शक्य नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र करू शकता, पण संक्षिप्त गुरुचरित्र करताना तुम्हाला दहा किंवा अकरा आवर्तने करावी लागतात. तर तो फक्त पंचवीस मिनिटाला कालावधी लागतो आणि तो त्याचा व्हिडिओ देखील आपल्याकडे अवेलेबल आहे आपल्या चॅनलला, तो तुम्ही पाहू शकता. तर ते शक्य नसेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र करू शकता. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला सप्तशतीचा पूर्ण पाठ करणं शक्य नाही आहे तर तुम त्याच्यावर एक उपाय मागाशी सांगितलं होतं की कुंजिका स्तोत्राचे जे वाचन किंवा पठण तुम्ही करू शकता, त्याला भारीत भारी तीन मिनटं किंवा चार मिनटं लागतात. आणि ज्यांना नवनाथांचं पारायण करणं शक्य नाही आहे तर त्याच्यासाठी अजून एक अवेलेबल आहे की नवशे श्लोकी नवनाथांचं एक पारायणाचं एक पुस्तक मिळतं, त्याचं तुम्ही पारायण करू शकता. त्याला दोन ते अडीच तास लागतात, म्हणजे अख्खं म्हणजे पूर्ण ग्रंथाचा तो सार असतो तो त्याच्यामध्ये आहे, तर तो करू शकतो. त्याची छत्तीस पारायणं काही जणं करतात, पण तुम्ही तुमच्यानुसार नऊ पारायण किंवा एक दोन तुम्हाला जशी जम जमतील तशी तुम्ही या महिन्यात पारायण करू शकता. तसेच महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पितृचा त्रास आहे, पितृदोष आहे ज्यांच्या पत्रिकेत, तर त्यांनी संपूर्ण भगवद्गीतेचं पाठ करायचं असतं. म्हणजे रोज दोन अध्याय असे वाचायचे, तर एकूण चौदा अध्याय तुम्हाला पण देखील माहीत आहे. तर ते देखील शक्य नाही झालं तर त्याच्यासाठी देखील संक्षिप्त श्री म भगवद्गीता आहे, त्याचं देखील तुम्ही पारायण करू शकता. यामुळे तुम्हाला पितृदोष पूर्ण नाहीसा होण्यास मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता श्रावण सोमवार ह्या शंकराचा महिना तुम्हाला सांगितलं आहे, तर याच्यामध्ये तुम्ही शिवलीलामृताचे पारायण नक्की करायचं असतं आणि अनेक जण या दरम्यान शिवलीलामृताचे पारायण नक्की करतो. तर हे पारायण कसे करावे तर याचा देखील आपले व्हिडिओ आपल्या चॅनलला अवेलेबल आहे, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि यापैकी काहीच नाही जमले तर निदान या महिन्यात येणारे चार श्रावण सोमवार आणि चार श्रावण शनिवार त्याचा उपवास करावा. पण ह्यावेळी पाच श्रावण सोमवार आलेले आहेत, तर न चुकता तुम्ही एक गणपतीची माळ, एक कुलस्वामिनीची माळ, एक स्वामींची माळ किंवा दत्तांची माळ ह्या तीन माळी करून एक शंकराची माळ आणि गौरी शंकरा नम हा मंत्राची माळ तुम्हाला करायची आहे. जर पाच माळी करणं पण शक्य नाही तर तुम्ही तीन वेळा गणपतीचं नाव घ्या, तीन वेळा कुलस्वामीचं नाव घ्या, तीन वेळा दत्तांचं किंवा स्वामींचं नाव घ्या आणि त्याच्यानंतर निदान ओम नमः शिवाय आणि ओम गौरी शंकराय नमः या दोन माळा तुम्ही कंपल्सरी कराव्याच. आता ज्यांना शनी पीडा आहे किंवा शनीची साडेसती आहे किंवा एखादाच वार शनिवार जातो त्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवलेला आहे शनी प्रदोषाचा, तर शॉर्टमध्ये एक टाकलेली एक माहिती आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही तो शनी प्रदोषचा देखील व्रत करू शकता किंवा आणि शनी प्रदोषचं व्रत अजून एकासाठी उपयोगी ते म्हणजे ज्याला संतती होत नाही आहे ते या प्रदोषाचं व्रत केलं तर त्यांना संतती नक्की प्राप्त होते. आणि याच दरम्यान जर शनिवारी चार शनिवार येत आहेत तर त्याच्यामध्ये जर तुम्ही सात वेळा हनुमान चालिसा याचा जर पाठ केलात तर तुमची एक कोणतीही एक मनोवांछित इच्छा असेल ती पूर्ण होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या श्रावण महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या जितक्या कथा ऐकायला मिळतील तेवढ्या ऐकाव्यात आणि वाचाव्यात. तुम्हाला माहीत असेलच की शंकराचा शंकराचे जेवढे प्रिय गण आहेत त्यांच्यापैकी एक पुष्पदंत नावाचा गण होता. याला शंकराचा शाप मिळाला होता. कारण शंकराने त्याला शाप का दिला होता तर त्याचे द्वारपालचे काम करत असताना त्यांनी शंकर आणि पार्वतीचे गुप्त ज्ञान जे शंकर पार्वतीला देत होते ते चोरून ऐकलं होतं. त्याबद्दल रागावून त्याला पिशाच होईल असा शंकराने शाप दिला होता आणि त्या शापापासून त्याला मुक्ती फक्त कथा म्हणजे देवकथा ऐकल्यामुळे मिळाली होत्या. आणि त्या देवकथा त्याने प्रत्यक्ष श्री गजाननाच्या मुखातून ऐकल्या होत्या आणि त्या पिशाच योनीतून त्याची मुक्तता झाली होती. त्याच्यामुळे जितके तुम्हाला देवकथा इतर वेळी देखील ऐकायला जेवढ्या मिळतील तेवढ्या ऐकाव्यात किंवा वाचाव्यात. पण ह्या श्रावण महिन्यातच जास्त का एवढ्या सेवा करायला सांगितल्या आहेत की इतर महिन्यापेक्षा या महिन्यात जेव्हा तुम्ही सेवा कराल ना त्याचे फळ शंभर पट म्हणा किंवा हजार पट म्हणा अधिक असतं. आणि जमलंच या दरम्यान शिवालयाला तुम्ही भेट देणे, त्याला फळ, पुष्प किंवा बेल अर्पण करणे, दूध अर्पण करणे, पाणी या गोष्टी जर अर्पण केल्यात तर खूप चांगलं असतं. ब्राह्मण भोजन जमलं तर कर करू शकता. ब्राह्मण भोजन नाही दिलं तर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला कोरडी भिक्षा देऊ शकता. एखाद्या जा जोडप्याला म्हणजे दाम्पत्याला जेवण देऊ शकता. लहान मुलांना भोजन देऊ शकता. इतकंच नाही जमलं तर तुम्ही दानधर्म तुमच्या पद्धतीने जमेल तितकं या महिन्यात केलं तर सगळ्यात उत्तम असतं. जर तुम्हाला ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल किंवा आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, चांगला फीडबॅक द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.